नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर एक ब्लॉगर असाल किंवा तुम्हाला blogging करून चांगले पैसे कमवायचे असतील, तुम्हाला असं वाटत असेल की मी एक ब्लॉग चालू करतो आणि blogging मधून चांगले पैसे कमवतो, किंवा तुम्हाला blogging मधून दिवसाला हजार ते दोन हजार रुपये कमवायचे असतील, तर हा व्हिडिओ आजचा तुमच्यासाठीच आहे. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की तुम्ही दिवसाला हजार ते पंधराशे रुपये blogging मधून कशा पद्धतीने कमवू शकता. blogging मधून दिवसाला हजार ते पंधराशे रुपये कमवायचे असतील तर मी तुमच्यासाठी पाच सेक्शन बनवलेले आहेत. या पाच सेक्शन मधून आज आपण शिकणार आहोत की blogging मधून तुम्ही दिवसाला हजार ते पंधराशे रुपये कशा पद्धतीने कमवू शकता. तर चला वेळ न घालवता सेक्शन वन कडे वळूया आणि याला सुरुवात करूया. सेक्शन वन आहे निश सिलेक्शन. निश सिलेक्शन म्हणजे काय, तर तुम्हाला एक चांगला टॉपिक निवडायचा आहे, असा टॉपिक ज्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. निश सिलेक्शन तर कसं करायचं आहे, तुम्हाला हाय सीपीसी कीवर्ड निवडायचे आहेत, हाय सीपीसी निश निवडायचे आहेत. त्या कोणत्या आहेत त्या देखील मी तुम्हाला सांगतो. पण जर तुम्हाला हाय सीपीसी निश माहित असतील तर कमेंटमध्ये एकदा हाय सीपीसी निश कोणकोणते आहेत त्याबद्दलचे कीवर्ड टाईप करा. त्यासोबतच आता मी तुम्हाला सांगतो हाय सीपीसी निश कोणकोणते आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पहिल्या निशचं नाव आहे फायनान्स निश. फायनान्स निश याच्यामध्ये चांगला तुम्हाला पैसा भेटतो. त्याच्यासोबतच दुस-, दुसऱ्या निशचं नाव आहे हेल्थ आणि फिटनेस, याच्यामध्ये देखील चांगला पैसा भेटतो. ही पण एक हाय सीपीसी निश आहे. त्याच्यासोबत तिसरी निश आहे एज्युकेशन. एज्युकेशन या निशमध्ये तुम्ही स्टडी, कोर्सेस याबद्दलची संपूर्ण माहिती देऊ शकता, लोकांना या संबंधित संपूर्ण माहिती सांगू शकता आणि याच्यावरती खूप चांगल्या ऍड्स येतात. ज्या पण मी तुम्हाला इथे निश सांगितलेले आहेत याच्यावरती चांगला सीपीसी भेटतो, चांगल्या ऍड्स येतात आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही यामधून पैसे देखील कमवू शकता. आता चौथी निश आहे टेक. टेक म्हणजे टेक्नॉलॉजी, गॅजेट, सॉफ्टवेअरचे tools, mobile review, make money online याबद्दलची तुम्ही संपूर्ण माहिती सांगू शकता. त्यासोबतच ए आय बद्दलची माहिती देखील सांगू शकता. जर तुम्ही अशा निशवरती काम केलं तर तुम्हाला खूप चांगले पैसे भेटणार आहेत. आणि तुम्हाला मित्रांनो एक मी बोनस टिप सांगतो, ती म्हणजे अशी आहे की तुम्ही जर मायक्रो निशवरती काम केलं, म्हणजे जसं की मी तुम्हाला इथे दिलेलं आहे S B I personal loan for teachers, म्हणजे तुम्ही इन डेप्थ अगदी मायक्रो लेवलला जर गेला तर याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या लेवलचे पैसे देखील भेटतात. याच्यावरती हाय सीपीसी ऍड्स येतात. हाय सीपीसी ऍड्स आल्यामुळे तुम्हाला हाय सीपीसी भेटतो आणि चांगल्या ऍडसेन्स मधून अर्निंग देखील होतं. आता आपण जाणून घेणार आहोत section number two. Section number two मध्ये दिलेलं आहे मी तुम्हाला ट्रॅफिक बिल्डिंग. तुम्हाला तुमच्या वेबसाईटवरती ट्रॅफिक बिल्ड करणं खूप गरजेचं आहे. जेवढं तुमच्या वेबसाईटवरती ट्रॅफिक येईल तेवढे तुम्ही पैसे कमवाल. जसं मी इथं दिलेलं आहे हजार ते पंधराशे रुपये तुम्ही कमवू शकता, पण तुमच्या वेबसाईटवरती दिवसाला दहा पंधरा हजार जर ट्रॅफिक यायला लागलं तर तुम्ही दिवसाला हजार पंधराशे नाही तर तीन चार हजार रुपये नक्की कमवू शकता. तर आता ट्रॅफिक बिल्ड कसं करायचं आपल्या वेबसाईटवरती त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टार्गेट कीवर्ड करावे लागतील.
कोणते करावे लागतील? तर लॉंग टेल कीवर्ड असतात ते टार्गेट करावे लागतील. जसं की मेक मनी ऑनलाईन हा एक जस्ट शॉर्ट टेल कीवर्ड आहे, पण how to make money online in two thousand twenty five हा जर कीवर्ड असेल तर हा लॉंग टेल कीवर्ड आहे. त्याचे मी तुम्हाला काही आता उदाहरण देतो, ते तुम्ही आता एकदा नक्की पाहू शकता. जसं की best credit card for student in India. याचा अर्थ काय? बेस्ट क्रेडिट कार्ड कोणतं आहे स्टुडंटसाठी, ते पण इंडियामध्ये, याच्यावरती तुम्ही ब्लॉग लिहिलेला आहे. त्याच्यासोबतच free online yoga classes in Marathi, मराठीमध्ये योगा क्लासेस फ्रीमध्ये ऑनलाईन कुठे आहेत त्याबद्दलची माहिती सांगा. जर असे तुम्ही स्पेसिफिक लॉंग टेल कीवर्ड वरती काम केलं ना तरी सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये फायदा होणार आहे. आता आपण सेक्शन थ्री जाणून घेणार आहोत. सेक्शन थ्रीचं नाव आहे पैसे कमवण्याचे मार्ग. कोणकोणत्या मार्गावरून तुम्ही blogging मधून एक ते दीड हजार रुपये दिवसाला कमवणार आहोत त्याचे मार्ग मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर चला याबद्दलची एकदा माहिती जाणून घेऊया. तर याच्यामध्ये चार इन्कम सोर्सेस आहेत, टॉप फोर इन्कम सोर्सेस. ते कोणते आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे आहे अफिलिएट मार्केटिंग. तुम्ही अफिलिएट मार्केटिंग मधून खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच दुसरं आहे Google AdSense. तुमचा कोणताही ब्लॉग असू द्या, योजना असू द्या, जॉब असू द्या, टेक्नॉलॉजी असू द्या, हेल्थ असू द्या, कोणताही असू द्या, तुम्ही त्याच्यावरती Google AdSense लावून चांगल्या पद्धतीने तर नक्कीच पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच तुम्हाला त्याच्यामध्ये जर एखादं चांगलं प्रोडक्ट असेल तर तुम्ही त्याचे अफिलिएट मार्केटिंग देखील करू शकता. जर फिजिकल प्रोडक्ट असेल तर फिजिकल प्रोडक्टचे अफिलिएट मार्केटिंग करू शकता. जर डिजिटल प्रोडक्ट असेल तर डिजिटल प्रोडक्टची करू शकता. त्याच्यासोबतच तुमच्या वेबसाईटवरती चांगल्या प्रकारे ट्रॅफिक येत असेल तर तुम्ही स्पॉन्सर पोस्टचं देखील प्रमोशन करू शकता. तुमच्याकडे कंपनी येतात, त्या कंपन्यांचं तुम्ही इथे प्रमोशन करू शकता. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःच्या डिजिटल प्रोडक्ट बनवून देखील पैसे कमवू शकता. जसं की ई बुक, टेम्पलेट्स, त्यानंतर स्वतःचे कोर्सेस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे विकू शकता. ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि याच्यामधून तुम्हाला खूप चांगला पैसा येणार आहे. सगळ्यात चांगला पैसा येणार आहे अफिलिएट मार्केटिंग मधून, त्यानंतर Google AdSense, त्यानंतर स्पॉन्सर पोस्ट आणि त्यानंतर डिजिटल प्रोडक्ट. आता आपण जाणून घेणार आहोत section number four. Section number four मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्हाला दिवसाला हजार ते पंधराशे रुपये कमवायचे असतील तर त्याच्या मागचं गणित काय असणार आहे. गणित म्हणजे हे हजार रुपये छोट्या छोट्या पार्टमध्ये आपण डिवाइड करणार आहोत आणि कुठून किती पैसा येणार आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर चला त्याबद्दलची संपूर्ण माहिती एकदा जाणून घेऊया. तर याच्या मागे गणित असं आहे की तुम्हाला फक्त दिवसाला तीनशे, पाचशे, हजार एवढे जर व्हिजिटर डेली येत असतील तर तुम्ही कशा पद्धतीने पैसे कमवू शकता. तर याच्यामध्ये अफिलिएट मार्केटिंग आहे. अफिलिएट मार्केटिंग जर तुम्ही तुमच्या एखाद्या प्रोडक्टची केली तर कमीत कमी तीनशे ते पाचशे लोक जर तुमच्या वेबसाईटवरती येत असेल आणि एक जरी प्रोडक्ट सेल झालं तरी तुम्हाला कमीत कमी चारशे रुपये तर भेटतीलच, बरोबर.
दुसरी गोष्ट, तुम्ही ॲडसेन्स पण लावलेला आहे, चारशे पाचशे लोक आले तर काही लोक तुमच्या ॲड वेबसाईटवरती ॲडसेन्सच्या ॲडवरती क्लिक करतील, बरोबर? मग त्याच्यामधून चांगली अर्निंग होईल. आपण त्याचे तीनशे रुपयेच पकडलेले आहेत, जास्त पण नाही. आणि स्पॉन्सर जर कोणी तुम्हाला महिन्यामध्ये एकदा केलं तर त्याचे तीस दिवस होतात, बरोबर? तीस दिवसाचा दिवसाला जर रेशो काढायला गेलं तर दीडशे रुपये तर निघतात, मग ते दीडशे रुपये पकडले. असे चारशे आणि तीनशे झाले सातशे, आणि सातशे आणि दीडशे रुपये झाले आठशे पन्नास रुपये, बरोबर? मग दिवसाला कमीत कमी आठशे पन्नास ते हजार रुपये तुम्ही कमवूच शकता. हे याच्या मागचं एक गणित होतं. याच्यासाठी तुम्हाला दिवसाला फक्त तीनशे ते पाचशे व्हिजिटरच पाहिजेत, जास्त व्हिजिटरची गरजच नाहीये. या सर्व गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणून मी तुम्हाला एवढे एक्झाम्पल देऊन संपूर्ण माहिती सांगितली. आता आपण जाणून घेणार आहोत की blogging मधून तुम्हाला हजार ते पंधराशे रुपये दिवसाला कमवायचे आहेत, बरोबर आहे? पण त्यासाठी तुमचं डेली रुटीन कसं असलं पाहिजे. हे हजार ते पंधराशे रुपये तुम्हाला पॅसिव्ह इन्कम जर कमवायचे असतील तर याच्यासाठी काही डेली रुटीन तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. तर त्या डेली रुटीन कोणते असणार आहेत ते आपण एकदा जाणून घेऊया. तर तुम्हाला कीवर्ड रिसर्चसाठी फक्त दिवसाचे पंधरा मिनिटं द्यायचे आहेत की आपला योजनाचा ब्लॉग आहे किंवा आपला जॉबचा ब्लॉग आहे किंवा आपला फूडचा ब्लॉग आहे किंवा मोबाईल रिव्ह्यूचा ब्लॉग आहे, तर या ब्लॉगसाठी कीवर्ड रिसर्च करणं गरजेचं आहे. तर कीवर्ड रिसर्चसाठी फक्त पंधरा ते वीस मिनिटं द्यायची आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला कॉन्टेंट रायटिंग करावं लागेल. आता जर तुम्ही कीवर्ड निवडलंय तर, तर त्या कॉन्टेंट रायटिंगसाठी तुम्हाला पंचवीस ते तीस मिनिटं द्यायची आहेत, बरोबर? एवढं झाल्यानंतर तुम्हाला सोशल मीडिया प्रमोशन करावं लागेल. जर तुमच्या वेबसाईटचं तुम्हाला सोशल मीडिया प्रमोशन करायचं असेल किंवा नसेल करायचं तर काही गोष्ट नाही, पण जर करायचं असेल तर काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, काही टेलिग्रामचे ग्रुप आहेत, काही टेलिग्रामचे चॅनल आहेत, काही फेसबुकचे ग्रुप आहेत, अशा ग्रुपवरती तुम्हाला तुमच्या ब्लॉगच्या लिंक टाकावे लागतील, बरोबर? त्यासाठी तुमचे दहा वीस मिनिटं जातील. आणि तुम्हाला जे जुनं कॉन्टेंट आहे ते जर अपडेट करायचं असेल, त्याच्यामध्ये काही चेंजेस आले असतील तर त्याला दहा पंधरा मिनिटं जातील. म्हणजे कमीत कमी तुम्ही एक ते दीड तास दिवसाचे देऊन हजार ते पंधराशे रुपये कमवू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असतील. मी तुम्हाला आज संपूर्ण सांगितलं की blogging मधून दिवसाला हजार ते पंधराशे रुपये जर कमवायचे असतील तर तुम्ही कशा पद्धतीने कमवू शकता, त्याचा रोडमॅप कशा पद्धतीने असला पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. तुम्हाला जर blogging मधून हे हजार ते पंधराशे रुपये जर कमवायचे असतील तर हा रोडमॅप नक्की फॉलो करा. त्याच्यासोबतच तुम्हाला blogging मधून इन डेप्थ माहिती घ्यायची असेल, हजार ते पंधराशेच्या ऐवजी महिन्याला एक लाख रुपये जर कमवायचे असतील तर मी एक तुमच्यासाठी वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तो वेबिनार जॉईन करा, कारण तो वेबिनार नव्वद मिनिटाचा असणार आहे.
नव्वद मिनिटांमध्ये मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही ब्लॉगिंगमध्ये इन डेप्थ माहिती शिकू शकता. या सर्व गोष्टी मी तुम्हाला त्या वेबिनारमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तो वेबिनार जॉईन करायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याच्यासोबतच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांना ज्यांना blogging शिकायचे आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.